H M Ghatmatha news.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
पाचेगाव (बुद्रुक) येथे पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी परत मागण्यासाठी शेतकऱ्यांचे संघर्ष. कोणत्याही औद्योगिक वापरासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या असतील आणि पंधरा वर्षापर्यंत त्या जमिनीचा औद्योगिक वापर झाला नाही तर त्या जमिनी परत शेतकऱ्यांना त्या किमतीत द्यावेत, असा शासकीय आदेश आहे. मात्र सांगोला, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, तासगाव या तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुजन, सुजलॉन या कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने विकत घेतल्या. त्यावर त्यांनी पवनचक्क्या उभारल्या. मात्र मोठ्या प्रमाणात जमीन शिल्लक आहे. त्याचा औद्योगिक वापर झालेला नाही. त्यामुळे त्या जमिनी जादा दराने खाजगी लोकांनाच विकल्या जात आहेत. हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे ही खरेदी विक्री थांबवावी. शेतकऱ्यांना खरेदी केलेल्या दराने जमीन विक्री करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घाटमाथ्यावरील सांगोला तालुक्यातील पाचेगाव (बुद्रुक) येथील शेतकऱ्यांचे कैवारी प्रताप उर्फ गब्बर ज्ञानू करचे हे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घाटनांद्रे येथे होणाऱ्या शेतकरी मेळाव्यात पाचेगाव, किडेबिसरी, जाकापूर, कुंडलापूर, टिप्पेहोळे, शेळकेवाडी, तिसंगी, गरजेवाडी येथील मोठ्या संख्येने पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन घाटनांद्रे येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याचे सांगितले.
माझं नाव प्रताप ज्ञानू करचे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जी आम्ही दोन हजार पाचमध्ये पवनचक्कींना जी आम्ही सुझलँड कंपनीला जमिनी चाळीस हजार रुपये एकरनं आम्ही जमिनी विकल्या होत्या, त्याच जमिनी आम्हाला पवनचक्कीवाल्यांनी चाळीस हजार रुपये जे एकरने जे विकल्या होत्या त्याच रेटनं आम्हाला माघारी द्याव्या. आणि जे आमच्या शेतकऱ्यांना बिगर विचारता जी दस्त केले ती दस्त कॅन्सल करावं, नाहीतर आठ तारखेला आम्ही आमचा सांगोला तालुक्यातली जी चार पाच गावं आहेत ते आम्ही आणि त्या संघटनेला आम्ही पूर्ण पाठिंबा देत आहे.
मी अरुण जालिंदर बिले, गाव पाचेगाव (बुद्रुक), तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. या पाचेगावामधील स- पाचेगाव हद्दीतील अ, काही जमिनी या अ, सुझलॉन कंपनीने कुळ मुखत्यार पत्राद्वारे अ, आपल्याला दोन हजार पाच साली अ, घेतल्या होत्या, एकरी चाळीस हजार रुपये या दराने. पण त्या जमिनी आता ती सुझलॉन कंपनी परस्पर शेतकऱ्यांना विचारात न घेता अन्य व्यक्तींना किंवा दुसरीकडे अ, विक्री करत आहेत. तरी त्या जमिनी त्यांनी परस्पर न विकता मूळ शेतकऱ्यांना परत द्याव्यात. त्यांची काय रक्कम असेल, जे काय व्यवहाराने होईल ती रक्कम शेतकरी द्यायला तयार आहे, तर त्यांनी मूळ शेतकऱ्यांना त्या जमिनी परत द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आणि जे आता परस्पर शेतकऱ्यांना विचारात न घेता जे व्यवहार झालेत किंवा जे दस्त झालेत ते शासनाने रद्द करावेत अशी आमची मागणी आहे.
H M Ghatmatha news.